ज्याच्यात धमक आहे त्यानंच ह्याची पायरी चढावं, कारण त्याचं पालन असतं, तो रोडमॅप ठरलेला असतो, त्याच्या चौकटीबाहेर जाऊन तुम्हाला काम करता येत नाही, कारण तो आदर्श तुमच्याकडनं इतरांनी घ्यावा ह्याच्यासाठी आपल्याला त्या रोडमॅपवर काम करावं लागतं. म्हणून दुसऱ्या मजल्यावर जरी हे असलं की ज्याला ज्याच्याकडे क्षमता आहे त्यानंच ही पायरी चढायला पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत आहे. कारण समजा जरी तुम्हाला नाही जमलं, पहिल्या एक जागतिक लेवलवर स्वतःच्या कामाची दखल जागतिक लेवलवर घ्यायला भाग पाडणारं असं हे काम कार्य आहे की स्वतःच्या आयुष्याचं काय होतंय ह्याच्यापेक्षा दुसऱ्यांसाठी आयुष्य जगायचं आहे आणि एक संकल्प तयार करणं, त्याच्यावर सातत्यमय ह्याच्यामध्ये अनेक वर्ष प्रवास करणं ही एक फार मोठी तपश्चर्या आहे. आणि ते निर्भीडपणे मांडण्याचं काम आमचे सर्व सहकारी दत्ता घाडगे पत्रकार असतील, सतीश आप्पा असतील आणि ज्यांना कौतुकाची थाप तर आपण सर्वजण देणारच, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतो. आज पत्रकार संरक्षण कायदा करण्याची वेळ सरकारवर आली की तशी परिस्थिती लागली आणि प्रत्येकजण प्रसिद्धीसाठी आसुसलेला आहे. कार्य, कर्तव्य, जबाबदारी ह्याचं भान न ठेवता मला प्रसिद्धी पाहिजे. तर आज खऱ्या अर्थानं आमच्या आया बहिणींचं एक कौतुक सोहळा आणि त्याच्यामध्ये आम्हाला उपस्थित राहण्याचं सौभाग्य लाभलं आणि ते अशा एका पवित्र ठिकाणी लाभलं, त्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून अभिनंदन बी करतो आणि आभारी मानतो की इतक्या चांगल्या, जसे की आपले नव्यानंच हेमंत काटकर हे उद्योजक बरेच दिवस त्यांचं
स्पर्धेचं वितरण होत आहे. पल्लवी राजेंद्र जाधव पुसेगावच्या भगिनी आहेत, त्यांचा या ठिकाणी उत्तेजनार्थ नंबर आलाय. त्यानंतर ना कविता अमित यादव, कविता अमित यादव यांना क्रमांकाचं बक्षीस मिळालं या ठिकाणी, त्यांचं या ठिकाणी खरंच अभिनंदन. यानंतर आपल्या स्पर्धेमध्ये हिरिरीनं भाग घेऊन नंबर काढणारे व्यक्तिमत्व विशाखा अक्षय निकम. तृतीय क्रमांकाचं बक्षीस त्यांना मिळाले. जयपूर तालुका कोरेगाव या गावचे ते रहिवासी आहेत. त्यानंतर ना द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे शुभांगी संजय गायकवाड. शुभांगी संजय गायकवाड द्वितीय क्रमांक संजय गायकवाड यांचा द्वितीय नंबर आलाय. त्यांचं टाळ्याच्या गजरात अभिनंदन झालं पाहिजे.
त्यानंतर ना ह्या प्रथम अजिंक्य न्यूजच्या ज्या गौरी गणपती सजावट स्पर्धा झाली, त्या स्पर्धेमध्ये संपादक सतीजी जाधव यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाचं बक्षीस स्वाती ओमप्रसाद यादव, अतीत गावच्या भगिनी आहेत, त्यांचं या ठिकाणी त्यावेळेच 2025च पुरस्कार बक्षीस मिळालंय त्यांना. टाळ्या उद्या एकदा जोरदार. मला एक विनंती आहे, स्वाती यादव यांना एक यांचा या भागातून आज.